फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये दिरंगी फुलनार येथे झालेल्या चकमकीत सी साठ जवानाच्या हत्येत सक्रिय असलेल्या दोन जहाल माओवाद्यांना गडचिरोली पोलीस दल व सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स म्हणजेच सी आर पी एफने अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या महिला माओवादीचा सहभाग फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये मौजा कियेर भामरागड येथे माजी पंचायत सभापती सुखराम मडावी यांच्या हत्येत देखील असल्याची माहिती समोर आली आहे. गडचिरोली जिल्हा हा माओवादी प्रभावाखालील क्षेत्र म्हणून ओळखला जातो. सुरक्षा दलांवरील हल्ले, सरकारी मालमत्तेचे नुकसान, जाळपोळ आणि हिंसक कारवाया हे माओवाद्यांचे मुख्य उद्देश राहिले आहेत. शासनाने अटक करण्यात आलेल्या या दोन माओवाद्यांवर एकूण आठ लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले होते. गडचिरोली पोलीस दल आणि सीआरपीएफच्या संयुक्त कारवाईमुळे मागील तीन वर्षात जानेवारी दोन हजार बावीस ते आज अखेर तब्बल ब्याण्णव माओवाद्यांना अटक करण्यात पोलिसांना यश आले आहे. पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी माओवाद्यांना हिंसक मार्ग सोडून आत्मसमर्पण करण्याचे आवाहन केले आहे. गणेश शिंगाडे, जिल्हा प्रतिनिधी, गडचिरोली.